पूर्णा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मयूरकुमार आंदेलवाड यांचा अभिष्टचिंतन सोहळा पंचायत समितीच्या कार्यालयाच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यालयीन अधीक्षक कुरुडे मॅडम, विस्तार अधिकारी के के पवार, श्री लेंडाळे सर, श्री पुरी सर, लेखाधिकारी श्री पाठक सर, विखे सर, देशमुख सर सह आदींची उप प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी मयूरकुमार आंदेलवाड यांना यांचा शाल व फुल फुलहार व केक कापून त्यांना वाढदिवसानिमित्तानं शुभेच्छा दिल्या. एरवी आतापर्यंत अधिकाऱ्यांचा वाढदिवस त्यांच्या चेंबरमध्येच मोजक्या लोकांच्या उपस्थितीत पार पडत असे, पण गटविकास अधिकारी श्री अंदेलवाड यांचा वाढदिवस सभागृहात साजरा करण्यात आला. यावेळी पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी, ए पी ओ सह सहाय्यक कनिष्ठ अधिकारी, ग्रामरोजगार सेवक सह सरपंच, ग्रामपंचायत सदस्यांनी मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री किरण बनसोडे, अरुण राठोड, गिरीश शिंदे कल्याणकर, T S P Shinde, Kumar Shivbhagat, Ashok Rathod Avargand, Shri Chaudhari Sonwale sir, Kanchanwar Hatkar, Borade, Mohan Shahane, Rishi Jogdand, Kamalakar Pawale, Sharad Kadam, Limbaji Bhosale, Nana Vargand, Senaji Mate sir, Piraji Sontakke, Pratap Bakhal, सभापती बालाजी खैरे, ग्रामविकास अधिकारी के एन खाडे, आर डी बो धिरडकर, श्री जवंजाळ, अतुल कावळे, गोविंद महिंदळे, नवनाथ स्वामी, सुधाकर बोरा बोकारे, श्री गाडे, दर्शन देसाईसह आदींची यावेळी उपस्थिती होती. हा अभिष्ट अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. उपस्थित मान्यवरांचे सर्वांचे गटविकास अधिकारी महेशकुमार आंदेलवाड यांनी धन्यवाद व्यक्त केले.
आमचे सर्वांचे आवडते, सर्वांचे लाडके असे अंदेलवाड सर, माननीय गटविकास अधिकारी, पंचायत समिती पूर्णा यांचा सर्व पंचायत समितीचा स्टाफ आणि इतर सर्व पूर्णा तालुक्यातील सरपंच, नेते मंडळी उपस्थित राहून आज आम्ही त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन त्यांना पुढील दीर्घ आयुष्य व त्यांची भरभराट भरभराट अशीच या प्रकारे व्हावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून त्या करून त्यांना शुभेच्छा देत आहे.
आज दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी माननीय श्री मयूर कुमारजी आंदेलवाड यांचा आज वाढदिवस आहे आणि पंचायत समिती पूर्ण ग्रामपंचायतीच्या वतीने मोठ्या प्रमाणात त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. याच्यावरूनच आज असं लक्षात येते की सर्वसामान्यामध्ये साहेबाविषयी किती प्रेम आहे हे आज आपण प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. पूर्ण हॉल भरलेला होता आणि सर्वांना अपेक्षा होती की उत्सुकता होती की सरांनी हॉलमध्ये येऊन मोठ्या प्रमाणात त्यांचा हे करावं. त्याच्याबद्दल मी साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा हार्दिक शुभेच्छा देतो.
जुलै अ, माझ्या वाढदिवसानिमित्त आज पुर्णेकरांनी माझ्या ऑफिसचे सर्व कर्मचारी, अधिकारी, माझे सर्व रोजगार सेवक, सर्व म्हणजे माझे अखत्यारीत काम करणारे, पंचायत समिती अंतर्गत काम करणारे सर्व कर्मचारी यांचा मी शतशः आभारी आहे. आजचा दिवस माझ्यासाठी अविस्मरणीय बनवण्यासाठी आणि आपल्या सर्वांच्या या शुभेच्छा आणि सहकार्य यापुढे सुद्धा मला राहील या अपेक्षेसह आपल्या सर्वांचे परत एकदा धन्यवाद देतो.